आज संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान पुण्यातल्या नवले पुलावर भीषण अपघात घडलेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणाहून जे एक ते दोन किलोमीटर लांब अंतर आहे त्या ठिकाणाहून एका भरधाव कंटेनरने त्याच्यावरचं नियंत्रण सुटल्यावर मध्ये येणाऱ्या सगळ्या गाड्यांना उडवलं आपल्याला पाहायला मिळतं आणि या अपघातात चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. आपण जर पाहिलं तर अपघात इतका भीषण होता की मध्ये येणाऱ्या या कंटे मध्ये येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या कंटेनरनी अक्षरशः उलथून लावल्या. आपण जर पाहिलं तर एक मोठा टेम्पो आहे तो देखील या ठिकाणी उलटल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं आहे. पुढे जाऊन याच कंटेनरने एका कंटेनरला धडक दिली आणि ज्यामध्ये आग लागली आणि त्यामध्ये चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पण तत्पूर्वी ज्या वाहन ज्या कंटेनरने ज्या मधल्या वाहनांना धडक दिली त्याचं चित्र आपण पाहू शकतो. अतिशय विदारक चित्र जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. अपघात कसा झाला होता याची माहिती आहे. काय तुमची माहिती?
मला एकच सांगायचं आहे की आपलं एक मेन, आपण मोठी गाडी चालवतो ना, तर एक चेक करून म्हणून गाडी चालवावी, मोठी गाडी हा, कारण की लेडीज पण चालवते गाडी.
तुमचं वाहन होतं का याचं?
हा, माझी गाडी तर चोरीला गेलेली आहे, त्यामुळं मी एवढं हे नाही करत, पण मी एक सांगते फक्त.
तुमची गाडी होती? एक सामान्य नागरिकांची ही प्रतिक्रिया आहे की गाडी मोठी गाडी आहे ती हळू चालवावी. पण आपण जर पाहिलं तर अपघात इतका भीषण होता की या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काय झालं होतं, काय तुम्ही होते का या ठिकाणी, काय झालं होतं,
हां, इथं होतो ना मी. मी लेफ्ट साईडला होतो. त्यांचं ब्रेक फेल तर काय झालं, ती तो टाटा एसला धक्का दिला, टाटा एसवाल्यानं मला धक्का दिला.
मग तुम्हाला लागलंय का?
काय ते थोडं लागले, पट्टी करून आलो इथे जरा इथं.
बरं, तुमची कुठली गाडी होती?
पिकअप आहे.
पिकअप आहे. किती नुकसान आहे पिकअपचं?
भरपूर नुकसान झाले.
बरं, थोडक्यात किती वाजता हा अपघात घडला?
हां
कंटेनर जो आहे तो जोरात होता का?
हां, जोरात होता, ऐंशीच्या स्पीडला होता कंटेनर.
ऐंशीच्या स्पीडला होता.
हां, ऐंशीच्या.
कशी धडक त्यांनी किती गाड्यांना दिली मध्ये?
नऊ गाड्या झाल्या टोटल.
नऊ गाड्या. बरं, काय काय मग कसं झालं तेवढं सांगा.
त्याचं ब्रेक फेल झालं, काय झालं, पण तो सर्वाला टक्कर मार देत होता.
बरं, तुमची गाडी कुठे होती?
लेफ्ट साईडला होते.
बरं
तर कुठे जाणार मी, एकदम लेफ्टला दाबून होतो, तरी पण ती समोरची गाडी येऊन मला ठोकली.
बरं, आणि पुढे जाऊन त्यांनी अजून
अजून पण त्या कारला ठोकले.
बरं बरं, आग लागली होती का आधी?
कार तर एका मधून गेले तर. हा, नाही, तिथे जागेवर गेल्यावर आग लागली.
तुमच्या गाडीला कशी धडक दिली त्यांनी?
त्याने नाही दिली, त्या टाटा एसने मला धडक दिली.
बरं, म्हणजे एका कंटेनरने दुसऱ्या गाडीला धडक दिली, त्याच्या गाडीने तुम्हाला धडक दिली.
हां, मला धडक दिली.
बरं, तर आपण बघू शकतो त्यांची गाडी जी आहे ही तुमची गाडी आहे का?
हां हां, आहे समोरचे.
बरं, आपण जर बघू शकतो ती अक्षरशः यांची पिकअप व्हॅन आहे आणि त्याचा आपण जर पाहिलं तर किती मोठं नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हा पिकअप व्हॅन जी आहे ती अक्षरशः उलटी पलटी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यासोबतच या ठिकाणाहून अनेक वाहनं जे या रस्त्यामध्ये होते त्यांचं देखील मोठं नुकसान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. याच्याच पाठीमागे आणखी एक छोटा हत्ती ज्याला आपण ज्याला नावाने प्रसिद्ध असलेली ही वाहन जे आहे त्याला देखील अपघात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पाठीमागून येणाऱ्या गाड्या ज्या आहेत ते एकमेकांना ठोकत गेल्या, त्यामुळे देखील या गाडींचं मोठं नुकसान झालं.
अ, या गाडी मालकांची काय झालं होतं तुम्हाला माहिती का?
नाही, मी फोन केल्यावर ते म्हणले मला ॲक्सिडेंट झाले, तो गाडीवर येताना धडक दिली, मग वाटलं ही गाडी दिले का काय माहिती. ते हॉस्पिटलमध्ये, हो हॉस्पिटलमध्ये.
बरेच का? या गाडी आपण जर पाहिलं तर रस्त्यावरनं ज्या या गाड्या येणाऱ्या आहेत त्यांना धडक दिल्यामुळे या गाड्या ज्या आहेत त्या अक्षरशः रोडच्या दुसऱ्या बाजूला जाऊन पडल्या आणि अक्षरशः उधळून गेल्या. त्यामुळे हा संपूर्ण परिसर जो आहे तो मुंबई बँगलोर राष्ट्रीय महामार्ग आहे, ज्या ठिकाणाहून कदाचित हा टँक कंटेनर जो आहे तो साताऱ्यावरनं पुण्याच्या दिशेने येत होता आणि अचानक तीव्र रस्ता, तीव्र उतार जो आहे तो नवले पुलावर आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे या तीव्र उतारामुळेच का काय कुठेतरी या गाडीचा अपघात झाला आणि त्याने रस्त्यात येणाऱ्या अनेक वाहनांना अक्षरशः धडक दिली आणि पुढे जाऊन एका कंटेनरला धडक देत असताना मध्ये एक चारचाकी गाडी होती आणि या चारचाकीच्या गाडीला धडक दिल्यानंतर अचानकपणे त्यांनी पेट घेतला आणि त्याचसोबत गाडीतले जे चार प्रवासी होते त्यांचा अक्षरशः दुर्दैवी मृत्यू झाल्याचं पाहायला मिळतंय. यापासून काही अंतरावर आपण जर पाहिलं तर साधारण हा एक किलोमीटरचा सगळा परिसर आहे आणि या संपूर्ण रस्त्यावर अजूनही आपल्याला पाहायला मिळतंय की ऑइल सांडलेलं आहे, काचांचे तुकडे आहेत, जे गाड्या आहेत, ज्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत त्यांचं देखील जे साहित्य आहे, जे स्पेअर पार्ट्स आहेत ते अक्षरशः रस्त्यावर पडलेले आहेत. अग्निशमन दलाकडनं अजूनही या संपूर्ण अपघाताची चाचपणी आहे, पोलिसांकडनं या सगळ्या अपघाताचा तपास जो आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पण हा सगळा विदारक परिसर जो आहे, विदारक दृश्य जे आहे ते आपल्याला या संपूर्ण नवले पुलावर पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर पाहिलं तर नवले माल नवले पुलावरच्या अपघातांची मालिका थांबत का नाही असा प्रश्न उपस्थित होत असतानाच आज पुन्हा एकदा याच स्थळावर अपघात जो आहे तो घडलेला आहे. सातत्याने या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते अपयशी ठरतायत का असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी सातत्याने या ठिकाणी येऊन पाहणी करतात, विविध उपाययोजना राबवण्याचे आश्वासनं देतात, मात्र तरीसुद्धा कुठल्याही प्रकारचं आश्वासन जे आहे ते खरं ठरताना का दिसत नाही, का नवले पुलावरच्या अपघाताची मालिका कमी होत नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतो. कारण आजचा आपण जर अपघात बघितला तर साधारण साडेपाच वाजता ते सहाच्या दरम्यान हा अपघात जो आहे तो झालेला आहे. अजूनही आपण जर बघितलं तर या रस्त्यावर अक्षरशः ऑइलचे रीग जे आहेत ते देखील सांडल्याचं पाहायला मिळतंय. काचांचा ढीग जो आहे तो देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. छोटे छोटे स्पेअर पार्ट्स जे आहेत ते नागरिकांना या वाहनांना या ठिकाणी जाऊन आता पुन्हा एकदा कुठला वेगळा अडथळा ठरू नये म्हणून स्थानिक नागरिक जे आहेत त्यांच्याकडनं देखील असे हे प्रयत्न सुरू आहेत. आपण जर पाहिलं तर या गाडीचा चेंदामेंदा आणखी एक गाडी आपण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत या परिसरात की ज्याचा अपघात झाल्यावर काय त्या गाडीचे हाल झाले होते. आपण जर पाहिलं तर अक्षरशः ही गाडी जी आहे त्याचा चेंदामेंदा झालेला आहे. या गाडीत किती जण होते नेमकं, यातला या गाडीतल्यांचा काही मृत्यू झाला आहे का, यांना नजीकच्या दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यात आल्याची प्राथमिक माहिती जी पोलिसांनी दिलेली आहे. पण आपण जर पाहिलं तर ही गाडी जी आहे तिचं अक्षरशः भलं मोठं नुकसान आहे. आणि दुसऱ्या बाजूला याच गाडीचे अनेक स्पेअर पार्ट्स जे आहेत, एका बाजूला गाडी आहे तर दुसऱ्या बाजूला स्पेअर पार्ट्स तिचे आहेत. हे गाडीचे एका इंजिन जे आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे.
इंजिन ऑइल जे आहे ते देखील या ठिकाणी आपल्याला पडल्याचं मिळतंय. पेट्रोल आहे, पेट्रोल जे आहे, डिझेल जे आहे ते लिकेज होतानाच दिसतंय. अनेक गाड्यांचे स्पेअर पार्ट जे आहेत, जे छोटे छोटे नटबोल्ट्स आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी रस्त्यावरून अक्षरशः ढीग त्याचा या संपूर्ण नवले पुलावर पाहायला मिळतो आहे. एक पिकअप, एक सतरा सीटरची बस जी आहे ती देखील, तिचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. सतरा सीटर आपण जेव्हा बस म्हणतो त्यावेळेला या बसमध्ये किती प्रवासी होते का याबाबत देखील अजून अधिकृत माहिती जी आहे ती पोलिसांकडून जरी मिळालेली नसली तरी सुद्धा आपण जर पाहिलं तर ही बस जी आहे ती देखील अक्षरशः तिचा देखील चेंदामेंदा झालेला आहे. समोरची जी मेन काच आहे ती देखील तुटलेली आहे, ती देखील फुटलेली. आणि विशेष म्हणजे आपण जर आतमधली प-, आतमधली स्थिती जर बघितली, या बस हा ॲक्सिडेंट इतका मोठा होता की बस जी आहे ती अक्षरशः उलटून पडली होती. आणि त्यानंतर नागरिकांनी ही जेव्हा बस सरळ केली, आपण जर पाहिलं तर आतमधले जे सगळे आपण जे बॅगेज ठीक बॅगेज ठेवतो, ज्या ठिकाणी बॅग ठेवतो त्याचा अक्षरशः जे अख्खं कव्हर जे आहे ते देखील तुटलेलं आहे. खाली काचांचा भला मोठा ढीग जो आहे तो देखील पाहायला मिळतो आहे. नागरिकांना देखील या ठिकाणी आवाहन आहे की जी बग्यांची गर्दी आहे ती देखील कमी करावी, पण हे विदारक जे चित्र आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. इथून पुढे या संपूर्ण कंटेनरची जी वाटचाल होती ती या धडक धडक देत पुढे कंटेनरने एका दुसऱ्या कंटेनरला धडक दिली आणि त्यानंतर याच धडक देत असताना एक स्विफ्ट गाडी जी आहे ती अक्षरशः कंटेनरच्या मध्ये आली आणि अचानक या मागून येणाऱ्या कंटेनरने या स्विफ्ट गाडीला जोरदार धडक दिली आणि ज्या ठिकाणी गाडीने अचानक पेट घेतला आणि ज्या स्विफ्ट गाडीमध्ये चार जण प्रवासी होते त्यांचा जागीच होरपळून मृत्यू झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आता अग्निशमन दल असेल किंवा पोलीस असतील यांच्याकडनं जी सगळं बचाव कार्य आहे, सर्च ऑपरेशन जे आहे ते देखील सध्या सुरू आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर महामार्ग असल्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती देखील आपल्याला गेल्या अनेक तासांपासून या ठिकाणी पाहायला मिळते. मुंबईच्या दिशेने जे वाहनं जाणारी आहेत त्यांना देखील रस्त्याचं डायव्हर्जन जरी दिलेलं असलं तरी सुद्धा बँगलोरच्या दिशेने जी जाणारी वाहनं आहेत ती खरं तर अजूनही मोठ्या ट्रॅफिकमध्ये अडकल्याचं पाहायला मिळतंय. प्र प्रशासनाकडनं या ठिकाणी क्रेन आणण्यात आलेले आहेत, ॲम्ब्युलन्स आहे, जे बचाव कार्य जे आहे, जे सर्च ऑपरेशन जे आहे, जे रिकव्हरी ऑपरे ऑपरेशन जे आहे ते जरी सध्या सुरू असलं तरीसुद्धा या अपघाताला जबाबदार कोण आहे, प्रशासन नेमकं आता तरी जाग होणार का असा प्रश्न उपस्थित होताना दिसतो. कारण गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने नवले पुलावरची जी चर्चा आहे ती आपण निष्फळ झाली आहे का असा देखील प्रश्न उपस्थित होतो. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत ते अनेक वेळा या ठिकाणी पाहणी करतात. खासदार असतील, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडून देखील आश्वासनं जी आहेत ती देखील या ठिकाणी बोलली जातात. मात्र अजूनही या ठिकाणाहून का होत नाहीत, उत्तरं मिळत का नाहीत असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हा संपूर्ण परिसर आजही आपण जर बघितला तर अजूनही अपघाताची मालिका का थांबत नाही असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. क्रेन ज्या आहेत त्या देखील आणलेल्या आहेत. आतापर्यंतची जी ज आपण जर सगळी दृश्य बघितली तर पोलिसांकडनं, अग्निशमन दलाकडनं हे सगळे जे प्रयत्न आहेत त्यांच्याकडनंही प्रयत्न सुरू आहेत. जी अपघातग्रस्त चार चाकी वाहन होतं ज्यातले चार प्रवासी त्यांचा दुर्दैवी होरपळून मृत्यू झालाय ती देखील बाहेर काढण्यात आलेली आहे. मात्र अजूनही जो कंटेनर ज्या कंटेनरनी धडक दिली होती त्याच्यातले प्रवासी जे आहेत, कारण ड्रायव्हरच्या शेजारी आणखी दोन व्यक्ती असल्याची माहिती आहे, त्यांना त्यांचा देखील या ठिकाणी जागीच आगीने होरपळून मृत्यू झाल्यामुळे त्यांना देखील बाहेर काढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पोलीस अधिकारी आहेत ते जे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र तत्पूर्वी हा तोच कंटेनर आहे. खरं तर हे सांगायला अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. हा तोच कंटेनर आहे जो सात ते आठ गाड्यांना याच उतारावरनं धडक धडक देत पुढे आला आणि त्याने एका कंटेनरला धडक देत असताना मध्ये असलेल्या स्विफ्टला जोरदार धडक दिली आणि दुसऱ्या कंटेनरच्या मध्ये स्विफ्ट आल्यामुळे ती आगीत अक्षरशः होरपळून गेली आणि जागेच जे प्रवासी आहेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आगीचे लोण इतके मोठे होते, आग इतकी मोठी होती, त्यामुळे अग्निशमन दलाला देखील या ठिकाणी मोठे शर्थीचे प्रयत्न करावे लागले. आणि अजूनही आपण जर बघितलं तर अग्निशमन दलाचे मोठे अधिकारी जे आहेत, मोठ्या संख्येने अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी तैनात झालेले आहेत. त्यांच्याकडनं जे देखील आता गॅस कटरनी हा खरं तर सगळा जो कंटेनरचा भाग आहे तो तोडला जातोय, कारण जी गाडी या ज्या गाडीला खरं तर या कंटेनरनी धडक दिली होती ती इतकी भीषण होती की हा संपूर्ण कंटेनरचा भाग जो आहे तो त्या गाडीच्या आतमध्येपर्यंत पोहोचला होता. त्यामुळे आता विविध शस्त्रांनी खरं तर अग्निशमन दलाकडनं गॅस कटर असेल किंवा इतर सामग्रीने हे अक्षरशः आता जे तोडण्यात येत आहेत आणि त्यातूनच आता नेमका हा अपघात कसा झाला होता त्याचा पंचनामा जो आहे तो देखील दुसऱ्या बाजूला पोलीस करतायत. अग्निशमन दलाकडनं जे ऑपरेशन आहे ते देखील सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. जी बग्यांची गर्दी आहे ती देखील कमी करण्याचा प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. मोठ्या संख्येने जेव्हा अपघात घडला तेव्हा वर्दळ जी आहे ती देखील या ठिकाणी सुरू होती आणि अजूनही आपण जर पाहिलं तर गर्दी जी आहे ती या ठिकाणी आहे. मात्र अग्निशमन दलाकडनं ह्या कंटेनरमधले जे नागरिक आहेत ज्यांचा मृतदेह खरं तर या कंटेनरमध्ये आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न सध्या शर्तीने सुरू आहे. क्रेनची क्रेन देखील जी आहे ती देखील या ठिकाणी मागवलेली आहे. क्रेनच्या साहाय्याने देखील जे पार्ट आहेत गाडीचे त्याला देखील बाजूला करण्यात येत आहे. आणि आपण पाहिलं तर पुढे जो कंटेनर होता त्याला कंटेनरला बाजूला कर केलेलं जरी असलं तरी सुद्धा ज्या कंटेनरनी खरं तर धडक दिली होती तो कंटेनर जो आहे तो अजूनही या ठिकाणी आहे आणि लवकरच आपल्याला या कंटेनरच्या अपघाताचं कारण जे आहे ते समजू समजलेलं आहे. कारण हा कंटेनर जो आहे तो त्याचा ब्रेक फेल झाला होता आणि त्याचसोबतच चालकाचं या त्या वाहनावरचं नियंत्रण सुटलं होतं आणि त्यामुळे अपघात घडला. ही अतिशय महत्त्वाची अपडेट जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की गाडीवरचं नियंत्रण सुटलं, अचानकपणे ब्रेक फेल झाला आणि त्यानंतर मध्ये येणाऱ्या प्रत्येक गाडीला या कंटेनर चालकाने अक्षरशः धडक दिली आणि त्यानंतर पुढे येणाऱ्या एका कंटेनरला धडक देत असतानाच या कंटेनरच्या मागे असलेल्या एका स्विफ्ट कार जी आहे ती दोन्ही कंटेनरच्या मध्ये अडकून सापडली आणि त्यानंतर एकाच वेळेला या कंटेनरने पेट घेतला. इंजिन ऑइल, पेट्रोल, डिझेल जे काही सगळे इंधन आहेत ते जे आहेत ते देखील या ठिकाणी त्याचा मोठा ब्लास्ट झाला आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर आगीच्या याच्यात होरपळून जे स्विफ्टमध्ये चार ते पाच जण होते त्यांचा जागीच मृत्यू झाला आणि अजूनही जे शोधकार्य जे आहे ते अग्निशमन दलाकडनं सुरू आहे आणि त्याचसोबत जे पोलीस आहेत ते देखील या ठिकाणी आपल्याला विविध माहिती घेण्याचं काम देखील करताना पाहायला मिळत आहेत. क्रेनच्या साहाय्याने, मोठे साहाय्याने आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे साहाय्य जे ऑपरेशन आहे ते देखील आत्ता सध्या सुरू आहे. अधिकृत आकडा जो आहे तो पोलिसांकडनं लवकरच मिळेल अशी माहिती आहे, पण तत्पूर्वी हा अपघात जो झाला तो अतिशय भीषण होता आणि नवले पुलावरची जी अपघात मालिका अपघाताची मालिका जी आहे ती साधारण कधी कमी होईल हे देखील आपल्याला हा प्रश्न जो आहे तो देखील आता उपस्थित होताना दिसतोय. वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी स्पॉटवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. सातत्याने जे शोधकार्य जे आहे ते देखील सुरू आहे. सर, फेटॅलिटीजचा आकडा किती झाला आहे?
एक सहा ते सात लोकांचं कन्फर्म झालेलं आहे, पण बाकीचे जे जे जखमी आहेत ते वेगवेगळ्या हॉस्पिटलला, त्यांचा अजून येणं बाकी. आपली टीम आहे त्या ठिकाणी वर्कआउट करतात, त्यांची माहिती जी आहे घेण्याचं काम सुरू आहे, तुम्हाला नंतर कळवण्यात येईल.
सर, कंटेनरनी फक्त कशी धडक दिली?
ते तुम्हाला दिसतंय आता मागे येतं, या ठिकाणी मागून जाऊन धडकलेले, आता काढायचं काम सुरू आहे.
ब्रेक फेल होत.
थोड्या वेळात थोड्या वेळात आपल्याला सगळी माहिती कळेल. आपल्या आर टी ओच्या लोकांना पण बोलवलं इन्स्पेक्शनला, जे त्यांचे मेकॅनिक आहेत त्यांना पण बोलवलं आहे. नक्की अपघात झाला कशामुळे याची सर्व तपास या ठिकाणी केला जाईल.
आपण बघू शकतो की वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं पाच जणांचा जो मृत्यू झाला आहे त्याचा आकडा जो आहे तो सांगितला गेलेला आहे आणि अजूनही जे अग्निशमन दलाकडनं ऑपरेशन जे आहे ते सध्या सुरू आहे. ॲम्ब्युलन्स जी आहे ती देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. गॅस कटर असेल किंवा विविध विविध साहाय्याने या सगळे कंटेनरचे पार्ट जे आहेत ते मोकळे करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी आपल्याला सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.